बोले नर्मदा मैया की जय हो।
नर्मदे हर. आज मात्र आमच्या नर्मदा मायाने परीक्षा घेतली आमची बघा. काल बंगल्यात तर आज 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 हे बघा, ह्या केळाच्या जोडक्यामध्ये या महाराजांना भूक लागली तर केळं शोधत बसल्यात. अहो ते घ्या ना, ते गट्टा,
कोण आणून कोण राहिलं?
तो गट्टा घ्या ना इकडे.
कोण तुम्ही म्हणाल कोणी आणून राहिलं?
कोण नाही आणत कोणासाठी जेवण येत. हा तो घ्या ना, का चांगला ते काय ठेवलं तिथं? हम्म हे का ही केळी खात्यात इथली. आता काय करतो? हो का हो का हो का हो का हो का नर्मदे हर. हे महाराजले पुजारी महाराजले आनंदी येतो कीर्तनकार, त्यांना ते एकदम मोठा गट्टा गावला ना.
काय रे बंधान.
आज मात्र कालच्याला बंगल्यात होतो रात्री आम्ही महाराज लय मोठ्या. आपण नाही बे मुक्काम. आणि आज हो का, हे केवळ तुम्ही खाऊन तर बघा, एक नंबर मधून मध काढून काढून खाऊन बघा, लय गोड असतं. हो का ही हा ते सगळे उचला. हम्म एक नंबर केळी येतात. हम्म हम्म तुमचं चालू द्या. गेल्या वर्षी सुद्धा मी अशीच केळी खाल्ली होती बाबा इकडं. काय गेल्या वर्षी मी लय केळी घालते का माहिती का महाराज, कोरोनामुळे केळीला बाजार नव्हता, केळीवाल्यांनी केळी सगळी उपसून फेकून दिली होती बरं का. मग काय आमच्यासारख्यांची मजाच, भुके कंगाल फकीर. नर्मदे हे घे, हे घ्या महाराज, हे घे, हे घ्या ना आता. हे का हे गड कसा आहे हो. बसा पाच मिनिटात इथं.
नर्मदे हर. हे बघा, ह्यांनी त्यांनी एक गड आणला होता, मी एक आणलाय, त्यांनी एक आणलाय. बघू आता आज जेवणा सगळे तारांबळ झालेली. नर्मदे हर. पण आता काय झालंय तुम्हाला सांगतोय का, साडेबारा वाजून गेलेत आहे का. आणि साडेबारा वाजल्यामुळे आम्ही आता पुढे जाऊ शकत नाही कुठंच. आश्रम आहे इथून चार किलोमीटर, तो पण त्या तिकडे बघा. नाही आम्हाला जायचे सरळ आश्रम इथून ह्या काय ते डोंगर दिसते का, त्या डोंगरापाशी तिथं आश्रम आहे. तो जवळजवळ पाच किलोमीटर इथून आहे. नाही आम्ही काय तिकडे जाणार नाही, तर आम्ही सरळ जाणार असं इथं. आम्हाला जायचे इकडं ना आश्रम आहे इकडं फार सरळ कर, तर नाही जाऊ शकत ना असं इकडं. नर्मदे हर. असे आता नर्मदा मैया जय हो नर्मदा माई की. एक गेला त्यातलं खा की आता. तेव्हा त्या महाराजांनी केळी खाली, ह्यांनी खाली, आता मी नव्हती खाली अजून, पण मी आता दोन चार खातो.
जय भोले शंकर शंभो हर हर महादेव.
किती वाजले आज?
सात वाजले साडेबारा पाऊन.
पावणे एक. जेवणाची काय परिस्थिती तुमची?
जेवण नको आता, जेवण नाही, संध्याकाळी आता.
आज जेवण मिळालं का?
नको ना, नाही मिळालं काय करणार.
नको महाराज, हा, जेवण त्याचे का? नर्मदे हर. आज आमची सगळ्यांची हेच झाली जराशी. काय असं आज जाय आज जाय चाललोय पण लय आज आरामशीर. इकडं कपाशी आहे, तिकडं समोर केळीच्या बागाला आहे तिकडं. आता ह्या इथे डिगाव पडलेल्या केळी केला गोळा खात्यात. नर्मदे हर. चालतंय. असेही काही दिवस असतात आणि तसेही काही दिवस असतात. नर्मदे हर. आज सकाळपासून लय लोकांनी नर्मदे हार म्हणलं, पण जस जसं जे साडे दहा वाजले तेव्हापासून कोणी हा नर्मदे हारच मानलं ना का हो? हा. आणि सकाळी सकाळी तर लोंढ मागं पडलं होतं, नर्मदे हर नर्मदे हर चाय नर्मदे हर चाय नर्मदे हर बिस्किट लो. आणि जसं जेवणाचा टाईम आला एकही दिसाना दिसले तरी नर्मदे हारच माने ना. नर्मदे हर.